तर नमस्कार मंडळी, आपण राम सरांना घेऊन आलो यांचं थोडं मार्गदर्शन करण्यासाठी जयपूर रोड, अं, पाकणी पाकणी गाव या ठिकाणी. तर यांचा थोडा छोटासा पोल्ट्री फार्म आहे, तर यांना मार्गदर्शन करणारे राम सर आले आहे. तर यांच्याकडून थोडी माहिती घेऊ विचारून की यांना काय थोडी प्रॉब्लेम अशी म्हणजे कोणत्या गोष्टीची विचारपूस करायची असली किंवा मार्गदर्शन पाहिजे असलं तर हे यांना विचारू शकतात किंवा हे यांचे उत्तर देऊ शकतात. त्याच्या संवादातून तुम्हाला पण माहिती भेटेल. तर आपण जाणून घेऊ की यांना काय आवश्यकता आहे किंवा काय गोष्टी लागतात, काय गोष्टी नाही लागत, असं तर संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपण या पोल्ट्री फार्मच्या मालकाला भेटू. तर तुमचं नाव काय सर?
आमचं नाव आहे फयाज देशमुख.
तर सरांचं नाव फयाज देशमुख. तर तुमचा एकदा लोकेशन पक्का ॲड्रेस सांगता का की तुम्हाला कोणाला विजिट विजिट मारायची असते तर ते इथं येऊ शकतात?
पक्का ॲक्युरेट ॲड्रेस आहे की गाव पाकणी आहे, तालुका मंठा, जिल्हा जालना. आणि इथे विजिट करण्यासाठी तुम्ही वाटूर फाट्यातून चार किलोमीटर आहे, तिथून विजिट करू शकता. जयपूर रोडला हे गाव आहे.
तर तुम्हाला समजा राम सरकडून काही मार्गदर्शन पाहिजे किंवा काही गोष्टी विचारायच्या असल्या तुम्ही बिनधास्त विचारू शकता. म्हणजे त्याच्याद्वारे या पब्लिकला मार्गदर्शन भेटेल, युवा पिढीला पण थोडं गोष्टी कळून जातील. तुम्हाला काही विचारायचं असलं तुम्ही बिनधास्त विचारू शकता.
हेच विचारायचं आहे की कोंबड्याचं जे संगोपन आहे ते पावसाळ्यामध्ये कसे करावं?
हम्म, हम्म. पावसाळ्यात काय अडचण नाही.
हां, प्रॉब्लेम येत असते पावसाळ्यात.
समजा तुमच्याकडे तर शेड वगैरे आहेत ना, त्यानुसार तोल द्यायचं. शेडमध्ये बी खाद्य टाकलं तुम्ही, त्याचं काय अडचण नाही.
नाही, पण गावरान पिल्ल्यांना अडचण येते डायरेक्ट शेडमध्ये.
गावरान हा कारण बंदिस्त राहत नाहीत ते गावरान.
त्यांना ओपन पेस पाहिजेच. हां, ओपन पेस पाहिजे.
आता हीच बघा ना खासियत काय, गावरान पक्षी हा झाडावर बसतो नेहमी.
ते पिल्ले झाडावर जाऊ शकत नाही, तर त्याला ऑप्शन
हो. हा, पिल्ले. तर वरती झाडावर जाऊ शकत नाही, तर आपण वरतीच काही केलं ना बांबू वगैरे त्यांच्या लेवलला लावून, तोपर्यंत बसून जातात ते. म्हणजे हाईट कमी,
पिल्ले सहसा समजा म्हणण्याचा या अर्थ आला की वरतीच वर नाही चढत,
जास्त वरती नाही चढू शकत ते, तर तुमच्या लेवलनं जे बांबू आहेत का बांबू वगैरे लावून तुम्ही आतमध्ये त्याची सुविधा करू शकता कमी हाईटनं, त्यांच्या हाईटनुसार.
कमी आहे त्यांच्या आहे
ज्यावेळेस त्यांना सवय लागते ऑटोमॅटिक ते वरी जाऊन बसतात ते.
वर तर जाणारच आहेत ना नंतर झाडावर.
हा, त्यानुसार हा सवय, कारण त्या सवय
हां.
हम्म.
लागेपर्यंत काही नाही ना. आता हे कसे तुम्ही ओपन प्लेसमेंट ठेवलेली ते, त्याच्यामुळे काय अडचण नाही तुम्हाला.
आणि हिवाळ्यात कसं संगोपन करायचं?
हिवाळ्यात हा वेटिंग तुम्हाला हे शंभर वॅट म्हणा, ती वॅट म्हणजे त्यामध्ये मेंटेन करायचं ते तुम्ही, कारण रूम बी brooding room direct brooding room बनवायची तुम्ही वेटिंगसाठी याच्यासाठी, कारण पक्ष्यांना बी काही आजार होत नाही आणि मरत बी नाही त्याच्यामुळे.
हीटिंग वगैरे, लाईट वगैरे काय काय कोणते लावायचे काय? टेम्परेचरनुसार. कोंबडी बसवायची असली आपल्या अंड्यावर, किती अंड्यावर बसवायची?
समजा वीस अंडे, वीस वीस पैकी सतरा अठरा पिल्ले निघून जाते ते, कारण ते हँडल करतील एवढं.
हम्म. अंडे पूर्ण एक साईजचे पाहिजे का लहान मोठे होऊन जाते तरी?
अं, म्हणजे वेटनुसार जरा जास्त वेटचे घेतले तर चांगले असं आहे. म्हणजे मोठालेच अंडे घ्यायचे, छोट्याले अंड्यातून जरा येते.
किती कालावधी लागतो अंडे निघायला?
अं, अंडे निघाला सहसा एकवीस दिवस, अठरा दिवसापासूनच ते फुटायला चालू होते.
एकवीस दिवसांनी. या तिन्ही हंगाममध्ये कोणत्या हंगामामध्ये जास्त बसवायला फायदा आहे?
हां हां, थंडीच्या ह्याच्यात हां रिझल्ट चांगला येतो.
थंडी हंगाम. आणि उन्हाळ्यामध्ये आता बसवले?
हां, ह्या ह्या दिवसात जरा गरमीमुळं अंडे जरा खराब होतात. हम्म, असं ते.
अच्छा, खराब होण्याचे चान्स जास्त आहे.
हां, तर त्यामुळे थंडीच्या दिवसातच सहसा जास्तीत जास्त हम्म, कोंबड्या बसवायच्या किंवा इन्क्युबेटरमधून.
चालतं. हो, इन्क्युबेटर तर नकोच.
हां, असं.
आपल्याला कोंबड्याला नाही बसत.
नाही, ते तर तुम्ही नॅचरल पद्धतीने करता ना, ते तर चांगली गोष्ट आहे, कारण तुमचा छोटा फॉर्म आहे ना, हा नॅचरल चांगलं राहतं.
हम्म. नॅचरलच चांगलं असतं. हम्म.
आणि कसं म्हणजे मोठ्या पोल्ट्री फार्मवाल्याला असं असतं ते म्हणजे ऑर्डर गिर्डर त्याच्यामुळे ते मशीनद्वारे काढतात ते, असा नियम आहे त्याचा.
हा, ते इन्क्युबेटर, हां, ऑर्डर
आपल्याला काय घरच्या घरी छोटा मोठा व्यवसाय म्हणून आपण चालू केलेला आहे ते, काय अडचण नाही.
चालेल. हो.
तर भरपूर चांगलं सोल्युशन दिलेलं आहे रामा सरांनी. मग त्याद्वारे तुम्हाला पण कळेल की अशा परिस्थितीमध्ये काय करावं किंवा हिवाळ्यामध्ये काय किती हे करावं आणि किती नाही.
तर ही किती जागेमध्ये आहे तुमचं?
अर्धा एकर.
तर अजून सर ते पूर्ण माहिती देणार आहेत, तर त्यांना विचारू आपण
अर्धा एकर मध्ये. किती पक्षी जातात याच्यात?
ते तीनशे पक्षी सगळे.
किती पक्षी, किती काय आहे, किती माहिती.
पक्षी तीनशे. खायला काय त्यांना?
खायला ज्वारी वगैरे, वेस्टेज पदार्थ वेस्टेज पदार्थ बाजारातले गोबी.
जिरी मळण चालेल. नाही, हे जे आपल्या शेतातले जे समजा जे असन ते जे काय हा समजा वेस्टेज जे काही आलेरमधून वगैरे निघतं तसं ते वेस्टेज, हा प्रोटीनच समजा छोटं छोटं.
ते तर आहेच ते ज्वारी, गहू, ते चुरी ते वगैरे तर आहेच. हम्म, वेस्टेज. हां, तेच ना, वेस्टेज चुरी म्हणतात ना. हां, प्रोटीन. आणि काय उरलं सुरलं आपल्या बाजारातून आणायचं, टमाटे, गोबी ते.
मग तर एकच नंबर आहे, सगळं प्रोटीन, मग काय अडचण नाही.
मंगळवार काय जवळच इथं बाजार.
आठवडी बाजारातून आणता समजा, नंबर एक केलं.
हो, आठवडे जर. हम्म.
आता हे पिल्लं कोणत्या याच्यामधले आणले तुम्ही? गावरानच काही का काही दुसऱ्या व्हरायटीचे?
गावरानच आहे.
गावरानच का? हे पाण्याची सुविधा कशी केलेली तुम्ही याला?
ठिबकच्या नळ्याच आहे, झाडाला ठिबक केलेलं आंब्याच्या, तिथूनच पाणी त्याला येऊ.
आणि हे
हे वरचे ते पक्षी नाही ना, त्याच्यासाठी सुरक्षा.
कावळा, बैल ससाना वगैरे जे काही येईल ते यात घुसतो समजा.
बैल त्याच्यात घुसायला जास्त करून अटॅक नाही करीत ते.
हे खूप चांगले केलेलं आहे तुम्ही.
हो, लहान पिल्लाला नाही करू.
समजा कोणाला करायचं बी असलं तर मस्त आयडिया ही ओपन प्लेस मध्ये, कारण वरून येणारे जे आहेत का पक्षी म्हणा, बैल ससाना म्हणा, त्यात अडकतात ते.
हा, ते जाळे लावू शकतात, वरून जाळे लावून शकतात. हम्म, हम्म.
पिलांना लपांसाठी जागा नाही ना इथं. चालतं, बघू शकता आपण पिल्ले यांचे. शेड वगैरे मारलेलं आहे यांचं. वरी शेततळ्याची ताडपत्री टाकून केलेलं आहे. हे रात्रीच्या वेळी कोंबड्यांना बसण्यासाठी बघू शकता कसं नियोजन केलेलं आहे, बांबू वगैरे टाकून.
अरे.
आणि पिलांची ब्रुडिंग रूम म्हणून केलेली आहे इकडे.
लाईट बंद झाला.
लाईट गेली. हे बघ, यातले कुठे गेले पिल्ले? आहेत आहे हे बघ, आता काही पंधरा वीस दिवस झाले पिल्ले नाही गेले, बघू शकता. यालाच ओरिजिनल गावरान म्हणते तुम्ही. हे लिंबू आहे का काय?
लिंब नाही आले काय अजून?
लाईट
किती टोटल किती पक्षी ते याला?
हे असताना ऐंशी नव्वद गावरान. मला सांगा का आणायचे तुम्हाला दहा वीस.
कोंबड्या काय आपल्याकडे मशीन आहे डायरेक्ट, कधी बी आणा तुम्ही.